3 नंबरला यश शिंगरूत, यश शिंगरूत 1 नंबर,
तयार, 1 2 3.
2, 1 ला 3. ओके.
17व्या गटामध्ये 3 नंबरला जी गाडी आली त्यांनी जरा व्यासपीठावर संयोजक म्हात्रे यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
हॅलो.
17व्या गटामध्ये 3 नंबरला जी गाडी आली त्यांनी स्टेज समोर आमचे पंचायत सनुशेठ म्हात्रे त्यांच्याशी त्वरित संपर्क करायचा आहे. चला, बैलगाडीचा 19वा गट सुटला आहे. यानंतर
हॅलो.
बैलगाडीचा 20वा गट धावेल. त्यांची नावं मी पुढील प्रमाणे वाचून दाखवतो. मंदार सानेकर साळाव, रोहन पाटील ढवर, वेदा विकास मानकोळे पवेळे, रीना राम मोरे मल्याण, ओमकार भालचंद्र खारकर चौल जाकमाता, आराध्य संकेत राऊत बेली, वसंत गणपत पाटील वेळवली, भूपेंद्र लक्ष्मण पेटारे कातळपाडा.
4 नंबर 2, 1 नंबर.
समोरच्या स्टेजवरचा माईक बंद आहे, कृपया कुपनची अनाउन्समेंट लकी ड्रॉ त्यांना काढायचा आहे, तो माईक त्वरित चालू करून द्या.
18 गट जो धावून आला त्याचे नंबर खालील प्रमाणे आहेत. यश संदीप शिंगरूत वाघोली 1 नंबर, ऐश्वर्या वारगे बेलोशी 2 नंबर, ललित नारायण वेळे खंडाळे 3 नंबर आणि आदित्य बनप वलवली 4 नंबर. उरला लागतंय रे, घासा गेला कामाला.
गट क्रमांक 20 यानंतर सुटेल, त्याची नावं पुढील प्रमाणे आहेत. मंदार सानेकर साळाव, रोहन पाटील ढवर, वेदा विकास मानकोळे पवळे, रीना राम मोरे मल्याण, ओमकार भालचंद्र खारकर चौल जाकमाता, आराध्य संकेत राऊत बेली, वसंत गणपत पाटील वेळवली, भूपेंद्र लक्ष्मण पेठारे कातळपाडा.
हल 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 check.
आता गट क्रमांक 19 या स्पर्धेत धावतोय. अतिशय चुरशीची स्पर्धा चालू आहे.
हल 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 हल
अतिशय वेगवान असे बैल आपल्या स्पर्धेत दरवर्षी सहभागी होत असतात.
हल हल.
मागच्याच वर्षी आपल्या इथे टायमिंगचा नवा रेकॉर्ड आपल्या इथे झाला होता. संदीप पाटील मल्याण यांच्या गाडीने तो केला आहे.
Hello hello.
आता ती हा
हॅलो हॅलो.
अरे
2 उडल्या
Hello hello hello.
चला, 19व्या गटातल्या गाड्यांनी वळण घेतलंय. चालकाने सुद्धा आपलं कसब दाखवलंय.
हॅलो.
आज जसं वळणावर आपण बघितलं, एक गाडी उलटली, सरळ झाली आणि चालकाने धावत जाऊन परत गाडीत उडी मारून परत गाडी चालू केली. असंच आमचे सुद्धा एक सदस्य या ठिकाणी अशा याच्यापेक्षा सुद्धा जास्त धावणारे आमचे विश्वनाथ प्रधान हे सुद्धा अशाच प्रकारचं काम करत असत.
होणार आहे. हो, तरुण
हे कसं तरुणपणी त्यांच्यात सुद्धा होतं.
Hello mic check. Hello hello.
खूप वेळा गाडीतून उतरून धावायचे बैलांबरोबर, पुन्हा गाडीत चढायचे.
असं हे कसब आमचे सदस्य विश्वनाथ प्रधान यांनी सुद्धा खूप वेळा दाखवलंय, जसं आपण आता स्क्रीनवर पाहिलं.
Hello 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 hello.
चला गाड्या परतीच्या मार्गावर येत आहेत.
Hello hello.
चला गाड्या परतीच्या मार्गावर येत आहेत. 19वा गट परत येतोय.
Hello hello hello.
चला सचिन दादांच्या वाढदिवसानिमित्त भरघोस अशी बक्षिसं असलेली ही स्पर्धा.
Hello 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 hello.
समोरच्या स्टेजवर संकेत राऊळ यांना कॉर्डलेस माईक आहे, तो त्वरित चालू करून द्या, तो ऑपरेट होत नाही नीट, त्यांना तिथे लकी ड्रॉ काढायचा आहे. चला अत्यंत चुरशीने गाड्या परत येत आहेत. चला गाड्या जवळ आल्या, जवळ आल्या. चला खाली या, खाली या. आवरा आवरा आवरा, रेषा पार केली की गाड्या आवरा, पुढे प्रेक्षक आहेत, सावकाश सावकाश, पाठीमागे गाड्या आहेत अजून, थांबा, गाड्या अजून मागून येत आहेत, सगळ्या गाड्या आल्याची खात्री करा.
ही शिपाई उरण चिरनेर कुठल्या ह्याच्यात आहे, कुठल्या कंपनीत?
चला सगळ्या गाड्या परत आल्याची खात्री करून मग नवा गट घ्यायचा आहे. 19वा गट परत येतोय, काही गाड्या मागे आहेत, गाडी मागे आहे अजून, गाडी मागून येते, थांबा थांबा, गाडी अजून मागे आहे, दोन गाड्या मागे आहेत, थांबा जरा, जवळ आले, थांबा, अजून गाड्या आहेत, थांबा जरा.